डॉक्टर वाघाडकर हॉस्पिटलच्या वतीनं पोलीस बांधवांसाठी कोपरगावात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. शहरातील Sankalp foundation, doctor Waghadkar general hospital आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमानं सुरक्षित समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसांसाठी उत्तम आरोग्य हेच आपलं ध्येय घेऊन शहर आणि तालुका पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांकरता मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन शहर पोलीस ठाण्यामध्ये संपन्न झालं. या शिबिराचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर राजेंद्र वाघाडकर, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आदींसह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या शिबिरामध्ये बॉडी मास इंडेक्स, रक्त शर्करा प्रमाण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणी या तपासणी होऊन निरोगी जीवनशैलीबद्दल आणि आहाराविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केल्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी डॉक्टर राजेंद्र वाघाडकर यांचे आभार मानले. याप्रसंगी डॉक्टर वाघाडकर आणि किशोर पवार यांनी मनोगत व्यक्त केली.
नमस्ते. आज Sankalp foundation, Waghadkar general hospital, Vrindavan diagnostic services आणि कोपरगाव पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आजचे हे शिबिर घेण्याचे महत्त्वाचे उद्देश म्हणजे आपल्यासाठी दिवसरात्र झटणारे जे पोलीस कर्मचारी आहे त्यांच्या आरोग्याचं प्री हेल्थ चेकअप व्हावं, हा ह्या आरोग्य शिबिराचा महत्त्वाचा उद्देश आहे. या शिबिरामध्ये साधारणपणे आपण ब्लड प्रेशर तपासणी, इलेक्ट्रोकार्डिओग्राम जे हृदयविकाराचं निदान करणार आहे, ब्लड शुगर लेवल जे डायबिटीजचं निदान करणार आहे किंवा प्री डायबिटीजचं निदान करणार आहे, त्यानंतर पल्मोनरी फंक्शन टेस्ट जे लंग्स फंक्शन टेस्ट आहे, ही तपासणी अगदी नगर जिल्ह्यामध्ये आपल्याकडे कोपरगावमध्ये आपण ही घेऊन आलेलं आहे, ज्याच्यामुळे तुमची फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासली जाणार आहे. त्यानंतर body mass index, height, weight ह्या सर्व गोष्टी आपण आज इथे तपासणार आहोत. तसेच ज्या रुग्णांना गरजेचं आहे, पुढील तपासण्या करणे गरजेचं आहे, ते आपण हॉस्पिटल व संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून अगदी कमी दरात उपलब्ध करून देणार आहोत. तर माझं जास्तीत जास्त लोकांना आव्हान आहे, पोलीस कर्मचाऱ्यांना, त्यांच्या सर्व कुटुंबियांना, की तुम्ही आज येथे उपलब्ध राहून सर्व तपासण्या करून घ्यावं, आपलं सर्व रुटीन चेकअप करून घ्यावं. धन्यवाद.
बसल्या बसल्या दोन तीन त्यांच्याकडे ब्लड चेकिंगसाठी सॅम्पल आले होते, त्याचे आम्हाला त्यांनी नमुने दाखवले. नमुन्यांमध्ये जवळजवळ तीन ते चार पेशंट हे कॅन्सरचे होते. ते बोलले माउथ कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं आपल्याला समजत नाही, आपण म्हणजे पूर्ण लास्ट स्टेजला येईपर्यंत आपल्याला समजतं अरे आपल्याला कॅन्सर झालाय. आपल्याला जर आता सांगितलं तुम्हाला कॅन्सर झाला, तुम्हाला कसं वाटेल, तुमची रिएक्शन पूर्ण वेगळी असते. मग ह्याच गोष्टी जर आपल्याला पहिल्या वेळेस म्हणजे फर्स्ट टाइम म्हणा कमी वेळेत जर समजल्या तर त्याला आपल्याला क्युअर करणं काय होतं, सोपं होतं. म्हणून आपली आरोग्याची तपासणी करणं हे खूप गरजेचं. आम्हाला तेव्हा समजलं, तेव्हा त्या आमचा विषय झाला की आपण पण पोलीस स्टेशनला एक असा मेडिकल कॅम्प ठेवू जेणेकरून लोकांना त्यांच्या तब्येतीविषयी कमीत कमी सूचना तरी समजतील काय झालंय. बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की म्हातारपणी आपल्याला हार्ट अटॅक येतात वगैरे, म्हणजे आधी समज असा होता की उतार वयात हार्ट अटॅक येतात, म्हणजे ब्लॉकेजचं प्रमाण जास्त असतं. पण आता तुम्ही जर समाजात बघितलं असेल, तुमच्या वेळेस बऱ्याच वेळेस लोक म्हणतात अरे हा खूप तरुण होता, हार्ट अटॅक आला, म्हणजे कमी वयात पण आता हार्ट अटॅकचं प्रमाण, म्हणजे असं काही नाही, वयाचं लिमिट नाही हार्ट अटॅक वगैरे येण्यासाठी. आणि जेव्हा हार्ट अटॅक येतो, जेव्हा घरातला माणूस एखाद्या कुटुंबातला वारतो, तेव्हा त्या कुटुंबावरती एवढी मोठी गरज येते की ते कुटुंब पूर्ण सैरवैर होऊन जातं की आता करायचं काय, कारण करता पुरुषच त्यांचा गेलेला असतो. म्हणून ह्या गोष्टी जर सपोज आपल्याला आधी समजल्या तर आपण त्याच्यावरती जे तुम्हाला मेडिकल म्हणजे जे औषध वगैरे घेता येतील त्याच्यावर म्हणजे त्याचं प्रमाण कमी करता येईल किंवा त्याच्यावरती तुम्हाला लवकर अंमलबजावणी करता येईल किंवा तो बरा करता येईल, जेणेकरून तो करता पुरुष समाजातला टिकला पाहिजे, ते कुटुंब टिकतं त्याच्यावरती. म्हणून हा मेडिकल कॅम्प करण्याचा आमचा उद्देश होता आणि त्यावेळेसपासून आमचं ठरलेलं होतं, म्हणून आज हे आयोजन केलंय. एक म्हणतो आपण माणूस धावत राहतो नोकरी वगैरे, पोलिसांचं कसं आहे, आता उदाहरण काय, पोलिसांची झोप होत नाही.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील चव्हाण तर आभार पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.